नमस्कार मॅक्स मंथन डेली सहर्ष स्वागत पिंपरी सोसायटीच्या इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट सायन्स आय आय एम एस च्या एम बी ए व ए विद्याशाखेच्या विद्यार्थ्यांची इंडस्ट्रियल व्हिजिट आयोजित करण्यात आली होती सातारा मेगा फूड पार्क के पॉवर अँड पेपर लिमिटेड आणि आनंद ऍग्रो टुरिझम बोरगाव या तीन ठिकाणी ही औद्योगिक भेट आयोजित करण्यात आली होती प्रत्यक्ष औद्योगिक आस्थापनांमध्ये कशा प्रकारे कामकाज चालते औद्योगिक व्यवस्थापन मनुष्यबळ व्यवस्थापन क्रमिक अभ्यासक्रमातील बाबी प्रत्यक्षात पाहता आल्या त्यांच्यातील परस्पर समन्वय पायाभूत सुविधा पॅकेजिंग व्यवस्थापन उत्पादन प्रक्रिया विभाग आदी विविध बाबींचे कामकाज विद्यार्थ्यांना जवळून पाहता आले या औद्योगिक भेट दौऱ्यात आयआयएमएस चे एमबीए आणि एमसी अभ्यासक्रमाचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या सहसंस्थेचे प्राध्यापक वर्ग सहभागी झाले होते प्राध्यापक गंगाधर डुकरे व प्राध्यापक युगंधरा पाटील यांनी या औद्योगिक अभ्यास दौऱ्याचे समन्वयक म्हणून काम पाहिले